Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयात Department of Management and Computer Science विभागाच्या वतीनं सॅन प्रतिभा शोध दोन हजार चोवीस अंतर्गत गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी जिल्हास्तरीय वेब पेज डिझायनिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर प्रमोद दर्गो पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर आर पी बुवा हे होते. वेब डिझाईनचं महत्त्व पटवून देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. वेब डिझाईन महत्त्वाचं आहे, कारण ते तुमच्या ब्रँडवर परिणाम करतात. तुम्ही त्यांच्यावर टाकलेली छाप त्यांना तुमच्या पेजवर राहण्यासाठी आणि तुमच्या व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी प्रवृत्त करतात. चांगली वेब डिझाईन पेजवर लीड्स टिकून ठेवण्यास मदत करते. तसेच वेब पेजद्वारे आपण ऑनलाईन व्यवसाय वाढवू शकतो, अशी माहिती स्पर्धेचे संयोजक बुक्का सर यांनी दिली.
नमस्कार. आज रोजी संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर स्वायत्ता Department of Management and Computer Science अ, अंतर्गत जिल्हास्तरीय वेब डिझायनिंग स्पर्धा आयोजित करण्यात आलेली असून जवळपास विविध महाविद्यालयातील दोनशे ते अडीचशे विद्यार्थी स्पर्धेत सहभाग घेतले आहे. अ, स- अ, काही स्पर्धक बार्शीवरून आलेले, काही स्पर्धक सांगोल्याचे, काही स्पर्धक पंढरपूरचे, अक्कलकोटचे असं विविध अ, भागातले विद्यार्थी इथं सहभागी घेतलेले आहे. अ, हा स हा स्पर्धेचे आयोजन करण्याच्या पाठीमागं उद्देश असा आहे की जे आजकाल अ, मार्केटमध्ये चाललं आहे की I T इंडस्ट्रीमध्ये स्कोप आहे, I T इंडस्ट्रीमध्ये भरपूर काय अपॉर्च्युनिटीज आहे, जॉब अपॉर्च्युनिटी. जे काही विद्यार्थी तीन वर्षात सहभागी अ, घेतलेले वि- अ, जे काय नवीन प्रोग्रामिंग शिकवते शिकतात ते स्वतः मग रिअल लाईफमध्ये त्यांना कुठंतरी ॲप्लिकेबल व्हायला पाहिजे. रिअल लाईफमध्ये आपण कसं ॲप्लिकेबल करू शकतो, मग त्यांना एक अ, दाखवण्यासाठी हे एक वेब पेज डिझायनिंग आयोजित करण्यात आले, जेणेकरून ते मुलं इथं बसून अडीच तासामध्ये त्यांचे जे काय इनोव्हेटिव्ह आयडियाज असेल, त्यांचे काय वेब डिझायनिंग्स असेल ते करू शकतात. मग सर्व विद्यार्थ्यांना इथं अडीच तास बसून कॉम्पिटिशन घेण्यात येणार आहे. त्यात ते विविध programming languages, for example H T M L, C S S आणि जावास्क्रिप्ट यूज करून विद्यार्थ्यांनी ते वेब पेजेस डिझाईन करणार आहे. आणि ह्याचे जे काही जजमेंट होणार आहे, हे जजमेंट करण्यासाठी अ, आपले सोलापूर अ, महा इंजिनिअरिंग कॉलेजचे अ, अ, प्राध्यापक अ, श्रीपाद कुलकर्णी सर उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे डब्ल्यू आय टी कॉ महाविद्यालयाचे देशपांडे मॅडम उपस्थित राहणार आहे. तसेच अ, एक माजी विद्यार्थी म्हणून आपले संगमेश्वरचे स्टुडंट्सना एक मोटिवेशन मिळावून मा माजी विद्यार्थी म्हणून प्रणील तुंग आहे. ते सध्या एम एन सी कंपनीमध्ये चांगलं पॅकेजवर जॉब करत आहे. मुलांना एक उत्तेजनार्थ त्यांना अ, मिळायला पाहिजे म्हणून त्या स्टुडंट्सला सुद्धा आपण इथं जज म्हणून बोलवलं.
आजच्या स्पर्धेचा विषय काय?
आलेले आहे.
काय विषय दिलेले आहेत का विद्यार्थ्यांना?
हां सर, आजच्या स्पर्धेचे विषय आहे अ, तीन डिसिप्लिनमध्ये ते डिझाईन करू शकतात. तीन थीम्स आपण म्हणूया. एक एज्युकेशन सेक्टरमध्ये डिझाईन करू शकतं web page and social media आहे अँड ई कॉमर्स आहे, जेणेकरून ते मुलांना कुठल्या पण क्षेत्रात काही फ्युचरमध्ये स्वतःचं जरी एम्प्लॉयबिलिटी क्रिएट करायचं असेल. आजकाल मार्केटमध्ये म्हणताय की अनएम्प्लॉयबिलिटी वाढायला लागले, पण तसं होता कामा नये. त्यांनी जे काय शिकलेले आहे ते रिअल लाईफमध्ये अप्लाय करून स्वतःचे बिझनेससुद्धा करता यायला पाहिजे त्यांना. तसं त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे इव्हेंटचा.
याप्रसंगी उपस्थित असलेल्या स्पर्धेच्या संयोजिका डॉक्टर संगीता जोगदे मॅडम यांनीही स्पर्धेबद्दल अधिक माहिती दिली.
मी डॉक्टर संगीता जोगदे, अ, ह्या स्पर्धेचं कोऑर्डिनेटर ह्या स्पर्धेचे कोऑर्डिनेटर. आज सकाळी दहा वाजता ह्या स्पर्धेचं उद्घाटन समारंभ इथं संपन्न झालं. अ, ह्या अ, उद्घाटन समारंभात अ, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पी एम दर्गो पाटील सर, माननीय प्राचार्य डॉक्टर आर पी बुवा सर, तारा काडादी मॅडम, बाकीचे सर्व स्टाफ आणि पार्टिसिपंट उपस्थित होते. आणि अकरा अ, पासून कॉम्पिटिशन इथं स्टा सु कॉम्पिटिशनची सुरुवात झाली. तसं दीडपर्यंत त्यांचं सेशन इथं संपन्न होणार. सेशन झाल्यावर दीड ते अ, तीनपर्यंत त्यांचं जजमेंट किंवा इव्हॅल्युएशन होणार. इव्हॅल्युएशन झाल्यानंतर आपण इथं चारला अ, संध्याकाळी अ, बक्षीस अ, समारंभ किंवा अ, पारितोषिक वितरण समारंभ अ, चालू करणार आहे. मग त्यात अ, माननीय अ, संस्थेचे माननीय चेअरमन धर्मराज धर्मराज काडादी सर, सेक्रेट माननीय सेक्रेटरी अ, ज्योती काडादी मॅडम, तसेच principal sir doctor R P Buwa sir, बाकी सर्व स्टाफ आणि पार्टिसिपंट्स इथं उपस्थित राहणार.
या स्पर्धेत बार्शी, सांगोला, पंढरपूर, अक्कलकोट येथील वीस पेक्षा जास्त महाविद्यालयातील सुमारे अडीचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे चेअरमन धर्मराज काडादी आणि सचिवा ज्योती काडादी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक कुलकर्णी सर, प्राध्यापिका देशपांडे मॅडम आणि संगमेश्वर महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी प्रणील तुंगा यांनी काम पाहिले. या स्पर्धेत चंडक पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे विद्यार्थी अथर्व बावधनकर आणि प्रणव बावधनकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक एच एन सी सी कॉलेजच्या ध्रुव गोरडिया आणि अमन रेमोरसू यांनी पटकावला. तिसऱ्या क्रमांकावर संगमेश्वर महाविद्यालयाच्या सागर मुसळे आणि आकांक्षा कुलकर्णी यांनी स्थान मिळवले. तर मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आणि चंडक पॉलिटेक्निक महाविद्यालयाला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. विजेतेपद पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमात राजश्री हुंडेकरी मॅडम, तारा आनंद काडादी मॅडम, रेखा पाटील मॅडम, सोनाली पाटील मॅडम, गव्हाणे मॅडम, रोहिणी मॅडम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विभाग प्रमुख राजश्री हुंडेकरी मॅडम तसेच विभागातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.